तर हा पापड पहा मित्रांनो, ज्यावेळेस आपण तेलात टाकतो तर एक पट नाही तर दोन पट नाही 5 पट फुलतो व त्याचबरोबर खायलाही खूप मस्त लागतो. एक वाटी रव्यापासून आपण 70 पापड बनवून घेणार आहोत.
नमस्कार, मी आहे श्रद्धा. shradha's cooking चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे.
तर एक वाटी रव्यापासून जवळपास 60 ते 70 पापड आरामात बनतात. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, रवा घ्यायचा आहे. कोणताही वाटीने आपल्याला रवा मोजून घ्यायचा आहे. ग्लासाने, वाटीने किंवा कशानेही आपल्याला रवा सर्वात आधी मोजून घ्यायचा. आता हा रवा आपल्याला 0 साईजवाला घ्यायचा आहे. जर आपल्याकडे मोठा रवा असेल तर आपल्याला काय करायचं आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचा हा रवा आणि आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे, जेणेकरून असा हा 0 साईजचा रवा तयार होतो. मित्रांनो, एक लक्षात ठेवायचा, मोठा रवा वापरू नका, असा बारीक साईज वालाच रवा आपल्याला इथे वापरायचा आहे पापड बनवून घेत असताना रव्याचे. आणि आपल्याकडे बारीक रवा नसेल तर डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपल्याला रवा बारीक करून घ्यायचा. तर यानंतर आपल्याला गॅसवरती एक पातेले ठेवून घ्यायचा आहे. त्यामध्ये ज्या वाटीने आपण रवा मोजून घेतला त्याच वाटीने आपल्याला इथे 10 वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे. मित्रांनो, जर तुम्ही 2 वाटी रवा घेतलात तर आपल्याला इथे 20 वाटी पाणी टाकायचं आहे. 3 वाटी रवा घेतला तर आपल्याला 30 वाटी पाणी टाकायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे मी 10 वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला पाणी हलकंसं कोमट करून घ्यायचं आहे आणि हलकंसं कोमट झालं की आपल्याला यामधून 2 वाटी पाणी काढून घ्यायचं आहे. 2 वाटी पाणी का काढून घ्यायचं आहे मी ते तुम्हाला पुढे गेल्यावरती सांगते. तर आता आपण सर्वात आधी पाणी हलकंसं कोमट झालेलं आहे. 2 वाटी पाणी आपण एका दुसऱ्या भांड्यामध्ये, मी एका बाउलमध्ये काढून घेते, तुम्ही एखाद्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. तर हे पहा, 2 वाटी पाणी आपण लागलं तरच वापरणार आहोत, नाही लागलं तर नाही वापरणार आहोत. आता आपण पाण्याला हलकंसं गरम झालं की यामध्ये रवा टाकून घ्यायचा आहे. मित्रांनो, तुम्ही उकळत्या पाण्यामध्ये सुद्धा रवा टाकू शकता किंवा पाणी उकळी येण्याच्या आधीसुद्धा हलकंसं गरम झालं तेव्हासुद्धा रवा टाकू शकता. आता आपल्याला काय करायचं आहे, एका हाताने रवा टाकून आणि एका हाताने चमचा फिरवत आपल्याला या पाण्यामध्ये रवा टाकून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर एकसारखं ढवळत ढवळत आपल्याला रवा या पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे, जेणेकरून या पाण्यामध्ये गुठळ्या तयार होणार नाहीत. आता आपल्याला यामध्ये 2 चम्मच पांढरे तीळ व त्याचबरोबर मी इथे घेते अर्धा चम्मच ओवा हाताने क्रश करून टाकत आहे. ओव्याने खूप मस्त रव्याच्या पापडला टेस्ट येते, त्यामुळे मी इथे ओवा घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे मी घेतलेला आहे अर्धा चमचा चवीनुसार मीठ व त्याचबरोबर 1 चमचा पापडखार. मित्रांनो, जेवढा पापडखार घेतला त्याच्या अर्ध्या प्रमाणात मीठ टाकून घ्यायचं. आता मी इथे जिरा 1 चम्मच घेतलेला आहे, पण जिरा मी आत्ता नाही टाकणार, सर्वात शेवटी टाकणार आहे. मित्रांनो, इथे एक लक्षात ठेवायचा, पापडखार हा सुद्धा खारट असतो आणि मीठ सुद्धा खारट असतं, त्यामुळे जेवढा पापडखार घेतला त्याच्या अर्ध्या प्रमाणात मीठ टाकून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याजवळ जर पापडखार नसेल तर कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये आपल्याला पापडखार सहज मिळतो. तर हे पहा, साधारण 7 ते 8 मिनिटानंतर जर मिश्रण आपलं रव्याचं घट्ट झालं, म्हणजे खूपच जास्त घट्ट झालं आणि असं वाटलं की हे मिश्रण शिजलं नाही आहे, त्यावेळेस आपल्याला जे आपण 2 वाटी पाणी काढून घेतलं होतं ते पाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता हे मिश्रण मला अजूनही वाटतं की शिजलेलं नाही आहे, त्यामुळे मी इथे 2 वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे. आणि हे मिश्रण मी लो टू हाय मीडियमवरती शिजून घेते. हाय मीडियमवरती हे मिश्रण मी शिजून नाही घेते. तर स्टार्टिंगपासून ते आत्तापर्यंत मला साधारण 15 मिनटं झालेले आहेत. मी इथे रव्याच्या पापडाचं मिश्रण शिजून घेते. मित्रांनो, पळी पापड रव्याचे बनवून घेण्यासाठी खूपच सोपे असतात. आता आपल्याला ज्यावेळेस गॅसचा फ्लेम बंद करून घ्यायचा आहे त्याआधी 2 मिनटं आधी आपल्याला इथे जिरा टाकून घ्यायचा आहे आणि या पापडाच्या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता या रव्याच्या पापडाच्या मिश्रणाला एकदम अशी शायनी कन्सिस्टन्सी आलेली आहे, म्हणजेच एकदम ट्रान्सपरंट दिसत आहे, म्हणजेच परफेक्ट. आणि तुम्ही पाहू शकता जेव्हा या पळीचा एकदम लास्टचा जो थेंब आहे पापडाचा तो एकदम तारेसारखा येत आहे, म्हणजेच इथे आपण समजू शकतो की पापडाचं मिश्रण तयार झालेलं आहे. मित्रांनो, याहीपेक्षा तुम्ही घट्ट मिश्रण ठेवू शकता. जर तुम्हाला यापेक्षा घट्ट मिश्रण हवं असेल तर तुम्ही इथे फक्त 8 वाटीच पाण्याचा वापर करा. तर तुम्ही पाहू शकता रव्याच्या पापडाचं मिश्रण आता हे खूपच जास्त पातळ दिसत आहे, पण मित्रांनो आपल्याला पातळच मिश्रण हवे, खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त घट्टही नाही, तर असंच आपल्याला मिश्रण हवे. तर इथे आपल्या पापडाचं मिश्रण तयार झालेलं आहे. तर मी आली आहे लगेच टेरेसवरती. रव्याचं मिश्रण गरम असेपर्यंतच आपल्याला पापड टाकून घ्यायचे. तर मी एक शीट अंथरून घेतलेली आहे, त्या शीटला अजिबात तेल न लावता मी या रव्याचे पापड टाकून घेते पळीच्या मदतीने. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हे जरी मिश्रण तुम्हाला आता घट पातळ वाटत असेल तरी हे पापडासाठी परफेक्ट मिश्रण आहे. याच पद्धतीने आपल्याला मिश्रण ठेवायचं आहे. तुम्ही याच्यापेक्षा सुद्धा घट्ट मिश्रण ठेवू शकता. तर हे पहा, एक वाटी रव्यापासून जवळपास 60 ते 70 पापड आरामात बनवून तयार होतात. आता इथे सर्वात महत्त्वाची गोष्ट, एका बाजूने पापड हलकासा सुकला की आपल्याला बाजू पलटी करून घ्यायचे. पापड पूर्णपणे वाळला तर आपल्याला बाजू पलटीही नाही करता येत व त्याचबरोबर हा रव्याचा पापड पूर्णपणे तुटायला लागतो. त्यामुळे हलकासा वाळला की बाजू पलटी करून घ्यायचं आहे. तर 2 दिवस कडकडीत आपल्याला हा पापड उन्हात वाळून घ्यायचा आहे. तर हे पहा, मी तेलात तुम्हाला टाकून दाखवते. हा पापड एक पट नाही 4 पट फुलतो, मस्त असा क्रिस्पी बनवून तयार होतो. तर मी तुम्हाला अशाच पद्धतीने आपण जे पापड वाळवून घेतलेत ते मी तेलात टाकून दाखवते. तर तुम्ही पाहू शकता असा 5 पट असा रव्याचा पापड फुलत आहे व त्याचबरोबर एकदम पांढरा शुभ्र तयार झालेला आहे. आता हा जर पापड आपल्याला स्टोअर करायचा असेल तर पूर्णपणे 2 दिवस छान उन्हात वाळवून घ्यायचा आणि एका बंद डब्यामध्ये स्टोअर करायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता या पापडाचा आवाज किती खुसखुशीत आपला पापड बनवून तयार झालेला आहे, आपल्याला आवाज वरनं कळतं व त्याचबरोबर अगदीच कमी तेलकट बनवून तयार झालेला आहे. तर इथे आपले रव्याचे पळी पापड तयार झाले आहेत.